पुरंदर विमानतळाच्या ड्रोन सर्वेक्षणाला स्थानिक शेतकऱ्यांनी विरोध केलाय. या ड्रोन सर्वेक्षणाला विरोध करताना शेतकरी आक्रमक झालेत, तर प्रशासना देखील सतर्क झालंय. पुरंदरचा ड्रोन सर्वेक्षण करण्यासाठी आज प्रशासनाची मोठी टीम दाखल झाली होती. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला. या सर्वेक्षणाला स्थानिक शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केलाय, पण प्रशासन ड्रोन सर्वेक्षण करण्यास ठाम आहे. पुरंदर तालुक्यात आंतरराष्ट्रीय विमानतळ होत आहे, मात्र याला शेतकऱ्यांकडून मोठा विरोध आहे. ड्रोन सर्वेक्षण सुरू असताना आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी रस्त्यात जनावर बैलगाड्या रस्त्यावर उभ्या करून अधिकाऱ्यांचा रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांकडून तीव्र विरोध होत होता तेव्हा आंदोलकांनी तेव्हा शेतकऱ्यांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला. यामध्ये अनेक शेतकरी जखमी झालेत.
बसा बसा खाली बसा, गाडी नाही घालत अंगावर.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.